आम्ही ग्राउंड लेवलला म्हणजे एक पक्षीय राजकारण न बघता तिथे आम्ही खूप सारं लोकोपयोगी कामं केलेली आहेत. अनाथ मुलांना फराळ वाटप करणे, त्यांना कपडे वगैरे पोचवणे, सामाजिक संस्थेमध्ये आम्ही केलेलं आहे. असे बरीचशी कामं, लोकोपयोगी कामं आम्ही करत असतो. हा राजकारण नाही, राजकारण म्हणून केला नाही तर मी एक समाजसेवक म्हणून मानतो आणि मी सर्व पदं भोगलेली आहेत, पण माझे पाय अजून जमिनीवरचे आहेत, जमिनीवरचा कार्यकर्ता आहे. मी बोलत नाही मी चांगला आहे काय, खूप मोठा कामाला कामाची पावती नाही, पावती नको मला. मी काम करत राहील आणि त्याची कामाची पोच पावती म्हणून माझ्या धर्मपत्नीला लोक निवडून देते. दोन्ही जिल्हा परिषद वॉर्डमध्ये महायुतीचे सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन चांगल्या प्रकारे त्यांनी घरोघरी जाऊन डोर टू डोर माता भगिनींचे दर्शन घेऊन ग्रामदेवाचे, प्रत्येक गावात ग्रामदेवाचे दर्शन घेऊन प्रचार सुरू केला आणि प्रचार पूर्णपणे यशस्वी संपन्न झाला. आणि तरुणांचा, बुजुर्ग लोकांचा आणि ह्याचा मोठा प्रतिसाद या दरम्यान आम्हाला पाहायला मिळाला. आणि शिवसेना ही लाडकी बहीण योजना आणि शिवसेना भाजप RPI महायुतीची जी काय घोडदौड आहे त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना ही चांगला बॅकअप आहे, आम्हाला मिळतोय आणि ते दिसतोय.
संदेश पाटील, तुम्ही ज्या ज्या प्रभागातून येता, ज्या गटातून, ज्या गणातून, त्या ठिकाणी आपल्या पत्नी या उमेदवार आहेत मात्र हा सावरोळी आहे, हा सावरोळी नव्याने असताना सावरोळी पूर्वीचा वडगाव, इथं काय गणित राहील?
गेले मी 18 वर्ष 3 महिन्याचा असताना, म्हणजे यंग असताना साटम साहेब आमदार होते, तेव्हा मी ह्या वार्डाचा विभाग प्रमुख होतो. विभाग प्रमुख होत असताना परत जिल्हा परिषद विभाग प्रमुख होत असताना पुन्हा तालुक्याचे पदाधिकारी पद सांभाळताना विशेष म्हणजे आम्ही ग्राउंड लेवलला म्हणजे एक पक्षीय राजकारण न बघता तिथे आम्ही खूप सारं लोकोपयोगी कामं केलेली आहेत. ग्रास लेवलला काम केलेलं आहे. अनाथ मुलांना फराळ वाटप करणे, त्यांना कपडे वगैरे पोचवणे, सामाजिक संस्थेमध्ये आम्ही केलेलं आहे. मी स्वतः माझ्या म्हणजे उत्पन्नाचा थोडा भाग मी माझ्या स्वखर्चाने 12 वर्ष आजपर्यंत मी या भागामध्ये टंचाईग्रस्त जी गावं आहेत त्या गावांना पाणी पुरवठा माझ्या स्वतःच्या खर्चातून मी आजपर्यंत 12 वर्ष करत आलेलो आहे. आणि हे काम मी कदाच म्हणजे पाहण्यासारखं पुण्य नाही. आणि वल्लाई बंधारे बांधणे, विशेष सहभाग घेणे लोकांच्यामध्ये, लोकोपयोगी जी कामं करतात. समजा रस्त्यावर जर कोणाची गाडी जरी बंद पडली तर मला फोन आला रात्री 12-1 वाजता, तर स्वतः मी गाडी घेऊन जाऊन मी पेट्रोल घेऊन मी त्या माणसावर पोहोचवतो आणि ती त्याला मार्गी लावतो. असे बरीचशी कामं, लोकोपयोगी कामं मी करत असतो. हा राजकारण नाही, राजकारण म्हणून केला नाही तर मी एक समाजसेवक म्हणून मानतो आणि मी सर्व पदं भोगलेली आहेत, पण माझे पाय अजून जमिनीवरचे जमिनीवरचा कार्यकर्ता आहे. मी कधीच नेता समजत नाही. जेव्हा आमचा व्यासपीठ 200 लोकांचा जेव्हा व्यासपीठ आहे ना पदाधिकाऱ्यांचा, तेव्हा मी तिथे कुठे दिसत नाही, मी तुम्हाला बाजूलाच जवळ दिसेल. ही माझी कामाची पद्धत आहे. तर मला नेता म्हणून नाही, मला कार्यकर्ता म्हणून आजपर्यंत जगत आलेलो आहे. आणि मी प्रत्येक कार्यकर्त्या सुखात दुःखात संकटात प्रसंगात यथाशक्ती जे काय होईल ते करत असतो. म्हणून लोक मला निवडून देतील आणि लोक मला नाही, माझ्या पत्नीला निवडून देतील. आणि 100% विजय हा 2500 मताधिक्यांनी होणार आहे, यातील माझी शंका नाही. शिवाय या मतदारसंघामध्ये माझ्या विरुद्ध नाही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, आमची जुनी शिवसेना आहे, त्याचा कोण उमेदवार ह्या स्थानिक मतदारसंघामध्ये नाही आहे, नाही राष्ट्रवादीचा नाही आहे, मी शिवसेनेचा आहे. थोडेसे राजकीय घडामोडी पाहता माझी मिसेस ही कमळावर चिन्ह लढत आहे, परंतु ही लढत आम्हाला एकदम सोपी आहे. मुळात म्हणजे लोक हे विचार करतात की ह्या मतदारसंघामध्ये आपण जर निवडणूक लढतोय, एक माणूस आपला व्यक्ती जो समाजासाठी काम करतोय, समाजासाठी काम करतोय, लढतोय, मदत करतोय लोकांना, त्याला मदत करत असताना त्यालाच बदल करणार. बाहेरचा जो म्हणजे पलीकडच्या वार्डातला जो उमेदवार इथं उभा केलाय त्या लोक ऍक्सेप्ट करत नाहीत, ते करणार पण नाही.
पण मला सांगा, तेच सुरेश पाटील 2700 मतांनी मागच्या निवडून आले होते. तुम्ही इकडे सोपं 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 म्हणताय, पण राष्ट्रवादी तितकी ताकद आता उतरलेली आहे ना.
तेव्हाची परिस्थिती वेगळी, आताची परिस्थिती वेगळी आहे. प्रत्येक पक्षामध्ये दोन भाग झालेले आहेत, प्रत्येकाची गणिते वेगवेगळी आहेत. आता तुम्ही सांगा मला, महायुतीच्या माध्यमातून आम्ही लढत असताना आमची 543 मताची आघाडी आहे इथे, परंतु तशी आता पाहिली तर जॉईंट त्यांची जरी ठाकरे गटाची, त्यांना आम्ही तुझ्यावर म्हणजे हे मानत नाही की ते स्ट्रॉंग, ते पण स्ट्रॉंग आहेत, ते पक्ष पण मजबूत आहे, पक्ष ते पण दोन्ही पण चांगले आहेत, परंतु त्यांचा उमेदवार आहे ना तो दुसऱ्या मतदारसंघामधला आहे. तो जर घेतला असता तर फरक पडला असता, परंतु असं काय मला काय आव्हान वाटत नाहीये. मी केलेलं ग्रासरूटचं काम मी प्रत्येक माणसाला इथं ओळखतो. माझं योगदान ह्या मतदारसंघामध्ये प्रत्येक गावामध्ये माझं आहे. मी माझ्या प्रत्येक कार्यामध्ये, लग्न कार्यात, सुख दुःखात, दुःखाच्या कार्यक्रमात मी उभा असतो. आणि विरोधक हा कधी दिसतच नाही या वार्डामध्ये, कारण त्याचा वार्ड इथं नाहीच आहे, त्या वार्डात दिसत नाही. हा असेल थोडासा ना, आम्ही त्याच्यावर टीका करत नाहीये, असेल पण नसेल पण, परंतु माझं योगदान या भागात लोकांना माहिती आहे. आणि 100% मला खात्री आहे की माधुरी संदेश पाटील माझ्या धर्मपत्नी ह्या 2500 मतांच्या पुढे निवडून येणार, यातील मात्र शंका नाही.
त्या भाजपच्या चिन्हावर जरी असतील तर तुमची शिवसेनेच्या तालुका प्रमुखाची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे.
आता असेल, लोक म्हणत असेल, परंतु आमचे वन साईड 4-5 बैलगाड्यांचा अंतर आम्ही देऊन पुढे जाऊ. शर्यतीच्या भाषेत बोलायला जातं.
प्रमिला पाटील बाहेरच्या आहेत, तर बाहेरच्या तालुक्याच्या बाहेरच्या नाही आहेत.
नाही, मी कुठं बोलत तालुक्याच्या बाहेर, तालुक्यातले माझे मित्र आहेत ते, ते माझे मित्रच आहेत, ते सरपंच आहेत. आम्ही एका पक्षामध्ये काम केलेले आहेत आणि ते त्या त्या इथले सरपंच आहेत, शिरोली ग्रामपंचायत सरपंच आहेत. मी या पंचायतीचा सरपंच होऊन गेलेलो आहे. परंतु मला खात्री आहे माझ्या पंचायतीमध्ये आणि माझ्या मतदारसंघामध्ये मला वन साईड मतदान लोक करणार आहेत आणि त्यांना माहिती आहे कामाचा माणूस कोण आहे.
ताई, तुम्ही देखील गेली काही दिवस फिरताय प्रचाराला, सगळ्या काय महिलांमध्ये तुम्ही सगळे फिरताय, कसं वाटतंय किंवा काय सांगाल, काय वाटतंय?
महिलांच्या बऱ्याच समस्या जाणवल्यात मला. म्हणजे काही काहींना जेवढे शासनाकडून काय काय आहे ना निधी वगैरे प्राप्त होतो, काय योजना आहेत त्या काही काही लोक महिलांकडं पोचल्या नाही आहेत, तर त्या पोचल्या पाहिजेत हो. विधवा काही आहेत ना त्यांच्या आहेत, म्हणजे बरेच आहे काय आहेत. म्हणजे असं मला वाटतं की महिला सक्षम झालीच पाहिजे, त्यासाठी मी प्रयत्न करत आहे.
संदेश पाटील, तुमच्या म्हणजे काय म्हणजे घरात शिवसेना पण आहे, घरात कमळ पण आहे, सगळे कसं
महायुती आहे, महायुती. आम्ही महायुती आहे, आमची महायुती आणि महायुतीचे उमेदवार आम्ही आहोत.
माहिती
आम्ही हिंदुत्ववादी पक्षामध्ये आम्ही युतीमध्ये आहोत आणि हिंदुत्वाला मानणारे आम्ही आहेत. त्यामुळे आमच्या पाठीमागं जय श्रीराम तर धनुष्यबाण पण आहे आणि कमळ सुद्धा आहे.
कुठला फॅक्टर चालेल? म्हणजे शिवसेना राष्ट्रवादीचे उमेदवार देखील आहेत, शिवसेना पण तेवढी तेवढा ताकदीने आहे, संघटना मजबूत आहे, तर आमदारांनी देखील कामं सगळी केलेली आहे तुम्ही म्हणताय.
2900 कोटी रुपयाची कामं विकास काम करत असताना या परिसरामध्ये आमदारांनी कामं केलेली आहेत. या परिसरामध्ये तांबाटी गावामध्ये रस्ते जवळजवळ 1.25 कोटी रुपयाचा निधी, 1.5 कोटीचा निधी या गावामध्ये दिलेला आहे. माडप ग्रामपंचायतीमध्ये स्वतंत्र काळापासून आजपर्यंत रस्ता झालेला नव्हता. तिथे 8.5 ते 9 कोटी रुपयाचा रस्ता आता काम चालू आहे. त्याचे रिटर्निंग वॉल आहे, तिथे रस्ता आहे, रोड आहे आणि तिची भयावह अवस्था आहे. तिथे 2 वेळा जाऊन आले. जे कोण माझा उमेदवार आहेत त्यांना विचारा ते गेलेत का? मी 2 वेळा जाऊन येऊन आत्ता म्हणजे ह्या 15 दिवसामध्ये मी नेहमी जातो. जेव्हा SM Patil होते, जेव्हा आत्मान पाटील उभे होते, जेव्हा साटम साहेब उभे राहायचे, तेव्हा मी त्यांच्यासोबत काम केलेलं. म्हणजे माझ्या त्या भरपूर तिथे फेऱ्या झाल्या. 2 वेळा मी चालत गेलोय, 2.5 ते 3 तर चालत जायला लागतात, चालत पण गेलोय, भरपूर वेळा गेलो मी. आणि तिथे बरेचसे माझे मित्रपरिवार आहे तिथे माझा. परंतु जेव्हा ग्रासरूटला काम करतो, हा आमच्या इथे कोणी गाडीवर पडला ना किंवा आमच्या एक ॲक्सिडेंट झाला, आपल्या पंचायतीमध्ये एक ॲक्सिडेंट झाला होता, तर तिथे भयावह परिस्थिती होती बघण्यासारखी. मी माझं तेव्हा बघितलंच नाही, मी माझा शर्ट डायरेक्ट फाडला आणि त्याचं म्हणजे त्यांचं जो आहे तो त्या बाजूला त्या गाडीच्या चाकाखाली गेला होता.
आणि धड गेला होता, ते पाहवलंच नाही मला अजिबात, म्हणून ते काढलं गेलं. तर मला ते थोडंसं खरं वाटलं. अशा पद्धतीचं आम्ही काम करतो. आम्ही काय, मी बोलत नाही मी चांगला आहे काय खूप मोठा, मला कामाची पावती नाही, पावती नको मला. मी काम करत राहील आणि त्याची कामाची पोच पावती म्हणून माझ्या धर्मपत्नीला लोक निवडून देते.
तुम्ही ज्या ग्रामपंचायतीमधून येतात तांबाटी, तांबाटी ग्रामपंचायत ठाकरे गटाकडे आहे, ठीक आहे, ठाकरे गटाचा सरपंच आहे.
ठाकरे गटाचा जरी सरपंच असेल तरी 9 सीट या आमच्या महायुतीचे आहेत सदस्याचे, 10वी सीट बिनविरोध झाली. ठाकरे गटाचा एकच आमचे सदस्य आहेत, ते संतोषजी दळवी साहेब आहेत आणि सरपंच राहतात. आमच्यामुळे थोडीशी तट दोन पडल्यामुळे, नाही तर आमची इथे दोन जे उमेदवार होते त्यांची जर एकत्रित केलं असतं तर आमची वोटिंग 1250 आणि 700 निवडून गेलं.